नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
आमदार हिरामणदादा खोसकर यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य शिबिर आणि शस्त्रक्रिया. समर्थ सह्याद्री मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल घोटीतर्फे समाजहिताचा उपक्रम. इगतपुरी तालुक्यातील घोटी येथे दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी आमदार माननीय हिरामणदादा खोसकर यांच्या वाढदिवसानिमित्त एक स्तुत्य उपक्रम राबवला जात आहे. समर्थ सह्याद्री मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल घोटी यांच्या वतीनं मोफत आरोग्य तपासणी शिबिर व शस्त्रक्रिया सेवा आयोजित करण्यात आली आहे. ही सेवा महात्मा फुले जनआरोग्य योजना, आयुष्यमान भारत योजना, ई एस आय सी योजना व मुख्यमंत्री सहायता योजनेच्या माध्यमातून पूर्णतः मोफत देण्यात येत आहे. विशेष सेवा व सुविधा: दोनशे बेड्सचे सुसज्ज हॉस्पिटल, अत्याधुनिक I C U, operation theatre, digital X ray, हृदय, कॅन्सर, मेंदू, हाडे, स्त्रीरोग, मूत्रपिंड, प्लास्टिक सर्जरी यासारख्या विभागांची विशेष सुविधा, तज्ज्ञ डॉक्टरांची उपस्थिती. शिबिरात मिळणाऱ्या मोफत तपासण्या: रक्तदाब, बी पी, साखर, B S L, haemoglobin H B, E C G, डॉक्टरांशी सल्ला व वैद्यकीय मार्गदर्शन, मोफत शस्त्रक्रिया, अपेंडिक्स, पित्ताशय, हर्निया, गाठ, टॉन्सिल, स्तनगाठी, लहान मुलांचे ऑपरेशन, प्रसूतीशी संबंधित शस्त्रक्रिया, पुरुष व स्त्रियांशी संबंधित गुप्त आजारावरील उपचार, हृदयविकार, कॅन्सर व एकशे पन्नासहून अधिक शस्त्रक्रिया मोफत. शिबिर ठिकाण: समर्थ सह्याद्री मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, घोटी शिवार फाटा, मुक्काम खंबाळे, पोस्ट घोटी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. संपर्क ब्याऐंशी शून्य आठ शून्य पाच बावन्न शून्य पाच, चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस सत्याहत्तर शून्य एक बावन्न, ब्याण्णव एकाहत्तर बावन्न शून्य शून्य त्रेपन्न. टीप: जुने सर्व मेडिकल रिपोर्ट्स व सोनोग्राफी सोबत आणावेत. प्रतिनिधी राजेंद्र आहेर, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.